पास्थळ ग्रामपंचायत हद्दीतील आत्मशक्ती नगर भागातील नागरिकांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याऐवजी गटारातून मिसळणारे दूषित पाणी मिळत आहे. या समस्येकडे नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तक्रारी करूनही सरपंच सतत दुर्लक्ष करत आहे. पिण्याच्या नळातून येणाऱ्या गटारयुक्त पाण्यामुळे संपूर्ण परिसरात आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. नागरिक हैराण झाले असून त्यांना असेच पाणी पिण्याची वेळ आली आहे. जर या भागात कुणी आजारी पडले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही पास्थळ ग्रामपंचायतीची आणि झोपलेल्या सरपंचांची असेल. आत्मशक्ती नगरातील जनतेने सरपंचांना जागे होण्याचे आवाहन केले आहे. आता तरी लोकांच्या आरोग्याशी खेळ न करता तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी होत आहे.
हेच हे गटाराच्या पाण्याचीच कंप्लेंट आहे.
हं.
पाण्याचा वास येते.
हं.
सगळे पूर्ण ह्या बिल्डिंगीचा पाणी सगळं घाणीचे साचते आणि सगळं हे पाणी आम्हाला ह्यो असं घाण पाणी. त्याच्यात अर्धा तास पाणी येते, त्याच्यात आम्ही दहा मिनिटं पाणी, दहा पंधरा मिनिटं पाणी आमचं घाण पाणी जाते. त्याच्यात पंधरा मिनिटाचा पाणी दिवसाआड येते. दिवसाआड पाणी कसं काय आम्ही पुरवणार?
आता तुम्ही कोणतं पाणी पितात?
आता कोणतं पाणी? तेच घाणीचंच पाणी पितो. दुसरं कोणतं आम्हाला काय दुसरं देतात? बिसलेऱ्या भरून देतात. मग खास पाणी आम्हाला, तो पण अर्धा तास.
आमच्याकडे एकच पाणी आहे.
त्याच्यातलं पंधरा मिनिटं तर आमचा कसा जाते घाण पाण्याचा, पाण्याचा वास येते.
त्यांना सांगितलं दहा मिनिटं सोडा, ते पण नाही सोडत.
हा. काळं पाणी येते, ते पंधरा मिनिटं पाणी आम्हाला बाहेर सोडून द्यावं लागते.
पाण्याला असा साबणाचा फेस येतो. पाणी जेव्हा सुरुवातीला येतं ना, तेव्हा साबणाचा फेस येतो.
साबणाचा फेस येते.
इतकं घाण पाणी येतं आणि इतकी दुर्गंधी असते त्या पाण्याला, तर विचारायला नको.
वास येते.
स- ग्रामपंचायतला जाऊन जाऊन सांगितलं का तुम्ही लोकांना?
ग्रामपंचायतवाले लक्षच देत नाही.
येऊन बघून गेले ना, त्यांना माहिती आहे.
सोडणारे पण बघतात ना रोज.
मग पाणी सोडणारे बघतात, ते काय सांगत नसतील.
पाणी सोडणारे सांगतात, आम्ही काय करणार आहे?
आम्ही काय करणार?
आमचं- आमच्याकडे ते लोकं हे नाही करत बुवा, आमचं ऐकत नाही.
त्यांचंही बरोबर आहे, ते काय करणार? त्यांचं कोण ऐकणार आहे?